नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण सर्वात महागडे म्हणा किंवा सर्वात स्वादिष्ट असे खव्याचे मोदक बनवणार आहोत. खव्याचे किंवा यालाच आपण कंदी मोदक असं देखील म्हणू शकतो. जसं की कंदी पेढे असतात तसंच आपण कंदी मोदक बनवलेले आहेत. तर चला करूया सुरुवात. तर मी इथं खवा घेतलेला आहे. तर हा मी छोट्या वाटीनं दोन वाटी मोजून घेणार आहे. तर खवा सुरुवातीला मी खिसून घेतलेला आहे, म्हणजे सर्व काही एकसारखं होऊन होईल याच्यासाठी, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही त्याला मेल्ट होण्यासाठी, याच्यासाठी मी खिसून घेतलेला आहे. तसंच मी आता इथं पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये जो आपण खवा खिसून घेतलेला आहे तो आपण याच्यावरती टाकून व्यवस्थित मिक्स करायचा आहे. जोपर्यंत त्याची एकसारखी एकसारखं बनत नाही एकदम पातळ असं, तोपर्यंत त्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि सर्व प्रोसेस आहे ही आपल्याला कमी गॅसवरती करायची आहे, म्हणजे करपणार नाही किंवा त्याचा करपलं की त्याचा फ्लेवर बदलत राहतो बदलतो किंवा करपट असा खाताना देखील त्याची टेस्ट बदलते. त्याच्यासाठी कमी गॅसवरती सतत हलवत राहायचं आहे त्याला. पाहू शकता एकदम पातळ कन्सिस्टन्सी झालेली आहे त्याची. आपल्याला अशा पद्धतीनेच पाहिजे आणि अशा पण मध्ये सुद्धा आपल्याला हलवत राहायचं आहे व्यवस्थित. छान असं त्याचा कलर बदलेपर्यंत किंवा त्याचा सुगंध असा खमंग असा येईपर्यंत एकदम छान असं त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता पाहू शकता पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आपला हा खवा, एकदम एकसारखं दिसत आहे आणि पातळ देखील झालेलं. तर आता आपण इथे मी गॅस बंद करून ठेवलेला आहे. थोडा वेळ रूम टेम्परेचरवरतीच असं बाहेर ठेवून दिलं होतं. थोडं थंड झालं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झालं की एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग याच्यामध्ये आपल्याला साखर आणि वेलची पावडर मिक्स करायची. तर इथं मी एका वाटीला थोडी कमी सा पिठी साखर घेतलेली आहे. तर इथं पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, टाकलेली आहे ती आपण हाताने व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे सर्व काही. आणि त्याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे पूर्णपणे.
तर पाहू शकतो छान असं मिक्स झालेलं आहे.
आणि थोडं स्पॅच्युलाच्या साहाय्याने देखील जरा आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे याला.
एकदम स्पॅच्युला साहाय्याने मी.
आणि याच्यामध्ये आता वेलची पावडर राहिली होती तर ती देखील मी याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे पुन्हा एकदा. तर इथं मी छोटा अर्धा चमचा असेल अशा पद्धतीने वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडरनं खूप छान त्याची टेस्ट येते, त्याच्यासाठी मी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. आणि तसंच मी याला फ्रीजमध्ये जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटासाठी फ्रीजरमध्ये ठेवून दिलं होतं. म्हणजे छान अशी त्याची कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे, पाहू शकता.
एकदम छान असं मोदकाचं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. तर आता मी मोदक बनवण्यासाठी इथे मी एक मोदक पट्टी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच मी काही ड्रायफ्रूट आहेत ते कट करून थोडे थोडे काप असं अगोदरच ठेवते आणि त्याच्यावरती मग ते मोदकाचं पीठ ठेवणार आहे. म्हणजे छान असं त्याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल आणि आपले मोदक झटपट असे तयार होतील. तर अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि याच्यामध्ये आता आपण दोन्ही साईडून व्यवस्थित पूर्णपणे भरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने झटपट असे बनतात आणि एकदम स्वादिष्ट असे बनतात. हे खाल्ले तर विचार म्हणजे तुम्ही म्हणणारच नाही की घरी बनवलेले मोदक आहेत. असे आपले मोदक झटपट असे तयार होतात. आणि आता खालच्या साईडून आपण प्लेन असं काढून घेणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवते कसे आपले मोदक तयार झालेले आहेत, पाहू शकता. खूपच छान, एकदम स्वादिष्ट आणि एकदम दिसायला तर मस्तच असे हे आपले मोदक तयार झालेले आहेत. नक्की बनवा तुम्ही देखील. कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही देखील बनवा आणि कसे झाले ते देखील नक्की सांगा. तर पाहू शकता अशा पद्धतीने मोदक तयार झालेले आहेत. तर नक्की सांगा कसे वाटले ते आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम कंदी पेढे खातो ना आपण, सेम तीच टेस्ट आहे याच्यामध्ये. एकदम कंदी मोदकच याला म्हणू शकतो आपण. तर हे आपले कंदी मोदक तयार झालेले आहेत बाप्पांच्या प्रसादासाठी. तर कसे वाटले ते देखील नक्की सांगा आणि नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली रेसिपी ते नक्की मला सांगा. Thank you for watching.